चास येथील केंद्रप्रमुख विद्यार्थी स्नेही शिक्षक बाळासाहेब दत्तात्रय दळवी छत्तीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झालेत. त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा नुकताच पार पडला. कार्यक्रमाला पद्मश्री पोपटराव पवार, राणीताई लंके, प्रतापराव शेळके पाटील, बाळासाहेब हराळ, संदेश कारले, माधवराव लामखेडे, रामदास भोर, दिलीप पवार, गट शिक्षणाधिकारी बाबूराव जाधव, शिक्षण विस्तार अधिकारी रवींद्र कापरे, निर्मला साठे, संजय बोबडे, अरुण फलके, तुकाराम कातोरे, दीपक कारले, विलास मुणोत, सूर्यभान काळे, एस टी पादीर, बाबासाहेब पवार आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. मान्यवरांनी दळवी यांच्या शिक्षण क्षेत्रातील योगदानाचा गौरव केला.
आणि हे डोंगरात असलेली गावं ज्यांनी अतिशय कष्टाने गावामध्ये खूप चांगली कामं केलेली आहेत आणि म्हणून आपल्या कुटुंबातील एक व्यक्ती आज निवृत्त होत आहे आणि सरांचा फोन होता की कार्यक्रम शनिवारी आज ठेवलेला आहे, ठरल्याप्रमाणे बरोबर दोन वाजता मी आलो. म्हणून म्हणलो तुम्ही उशिरा आले पण जास्त बोलले. म्हणून या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम पाहिला मला थोडं दळवी सरांनी आणि टीमनी सर्वांनी बरं का, कारले साहेब इकडे बोला थोडंसं माझ्याकडे. आजचा कार्यक्रम पाहिल्यावर निवृत्तीनंतर बाळासाहेब काय चाच गटातून उभं राहायचं नाही ना, तर आजचा सगळा कार्यक्रम आणि पत्रिका पाहिल्यावर माझ्या मनात शंका निर्माण झाली की पिंपळगाव कवडावाल्यांनी ठरवलं काय, आणि शिक्षकांचं सांगता येत नाही, संघटना एवढ्या स्ट्रॉंग आहेत. कापरे साहेब बरोबर आहे का? आणि म्हणून आजचा या ठिकाणी कार्यक्रम पण नक्कीच बाळासाहेबांचा पिंड राजकारणाचा नाही आहे, त्यांचा पिंड हा हाडाच्या शिक्षकाचा आहे. म्हणून आपण पूर्वी पाहायचो विद्यार्थी स्नेही शिक्षक होते आणि आता तंत्रस्नेही शिक्षक आहे. हा फरक पडलेला आहे आपल्या अध्यात्मातला आणि त्याचबरोबर शिक्षणाचा आणि या सर्व गोष्टींचा. खरं म्हणजे बाळासाहेब आता बोलले आणि आपण सर्वांनी या ठिकाणी बोलतानाही कापरे साहेबांनी ज्या काही गोष्टी मांडल्या किंवा जाधव साहेब ज्या गोष्टी बोलल्या, सा साठे मॅडम पण बोलल्या की त्यांनी त्यांच्याविषयी शेवटच्या क्षणापर्यंत कसं काम केलं एकतीस तारखेला निवृत्ती होईपर्यंत. आणि हे करत असताना त्यांचा जो पिंड घरातूनच घडलेला आहे. कारण एक शेतकरी कुटुंब चुलते शिकून शिक्षक झाले, त्यांनी मग पुतण्यांना सर्वांना एक शिक्षणाचा एक चांगला रस्ता दाखवला आणि हे कुटुंब शैक्षणिकदृष्ट्या अतिशय वेगाने पुढे आलं. आणि यातूनच आज एक बाळासाहेबांच्या निवृत्तीला येण्यापाठीमागचंही कारण होतं की दोन हजार सहा ते सोळा सलग दहा वर्ष केंद्र प्रमुख म्हणून त्यांनी शाळा चालवलेली आहे.
आणि केंद्रप्रमुख म्हणून त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं शाळेमध्ये, त्यामुळे सातवीपर्यंत शाळा टिकवणं सोपं नाही. आज पन्नास टक्के मुलं आमचे शेजारून गावात येतात आणि सातवीपर्यंत शाळा टिकवणं फक्त शिक्षकांचं कौशल्य असतं.
गेल्या दोन वर्षा दोन सव्वा दोन वर्षापूर्वी मी अहमदनगर तालुक्यात गट शिक्षणाधिकारी पदाचा कार्यभार घेतला आणि त्यावेळेस चार केंद्र प्रमुख आणि सोळा केंद्र. आजही पुन्हा मधल्या एक पाच सहा महिन्याचा कालावधी सोडला तर तीच पुन्हा एक अवस्था आहे. परंतु सहा सहा केंद्र सांभाळणाऱ्या या व्यक्तीनं कधीही कोणत्याही कामाबद्दल कुरकुर केलेली नाहीये. अतिशय प्रामाणिक आणि कर्तव्यनिष्ठ असणारी ही व्यक्ती आहे. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर त्यांच्याजवळ ज्ञानाचा खूप मोठा खजिना असा ओतप्रोत भरलेला आहे. म्हणजे त्यांनी त्यांचे इतके अनुभव सांगितले आहेत साहेब की विद्यार्थ्यांना त्यांचा शब्दसंग्रह कसा वाढवावा त्याच्यासाठी त्यांनी मला एकदा सांगितलं होतं की साहेब मी काय करायचो की बाबा विद्यार्थ्यांना त्याच्या घरातले पाच शब्द लिहून आण, मग आजूबाजूच्या परिसरातले पाच शब्द लिहून आण, अशा पद्धतीनं त्याच्या परिसरातल्या शब्दांपासून त्याची ओळख, म्हणजे आज आपण जे ज्ञानरचनावाद म्हण म्हणतो त्या ना ज्ञानरचनावादाचं खरं मूर्तिमंत उदाहरण प्रॅक्टिकल स्वरूपात शिक्षण क्षेत्रात आणलं असेल तर हे दळवी साहेबांनी. गेली छत्तीस वर्ष म्हणजे आयुष्याची तीन तप या व्यक्तीनं शिक्षण क्षेत्राची अखंड सेवा केलेली आहे. एक तेवता नंदादीप इथं या कर अहमदनगर तालुक्यात तेवता ठेवलेला आहे. पूर्वी आपण म्हणायचो ऋषीमुनी तप करतात, बारा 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 वर्षाचं एक तप, अशी असे अनेक तीन तप या व्यक्तींनी शिक्षण क्षेत्राची सेवा केलेली आहे.
दिवस सुरू झाला आणि कुठे शाळा भेट असेल तर ती दळवी साहेबांशिवाय व्हायचीच नाही. म्हणजे कधी मी आवर्जून दळवी साहेबांना फोन केला आणि कुठं आहेत असं विचारलं तर ते नेहमी साहेबांबरोबरच असायचे. म्हणजे खात्यामधल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा ज्यांच्या प्रेरणेची आवश्यकता भासली असं हे एक सन्माननीय व्यक्तिमत्व, ज्यांनी आदर्श गाव हिवरे बाजार येथे सुद्धा अतिशय उत्कृष्टरित्या आपली सेवा पूर्ण केली. ज्या ज्या पदावरती त्यांनी काम केलं त्या त्या पदावरती ते आदर्श होते. आणि ह्याचीच परिणती म्हणजे ह्याचीच परिणती म्हणजे केंद्रप्रमुख झाल्यानंतर आदर्श केंद्रप्रमुख पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेला आहे. आदर्श केंद्रप्रमुख या पदासाठी ते फॉर्म भरत नव्हते, त्यांना विनंती केली आणि त्यांनी फॉर्म भरला आणि त्यांचं का त्यांच्या कामाची दखल प्रशासनाने घेतली आणि त्यांना तो पुरस्कार मिळाला. अशा एका आदर्श केंद्र प्रमुखांच्या सेवापूर्ती सोहळ्यास उपस्थित राहताना मलाही खरोखर मनोमन आनंद होतोय. आणि एका गोष्टीचं आज मात्र खूप दुःख होत आहे की मी ज्यांच्या समवेत काम केलं ते सर्वच केंद्रप्रमुख जे सेवानिवृत्त होऊन दळवी साहेबांच्या मागे बसलेले आहेत आणि आता दळवी साहेब सुद्धा सेवानिवृत्त होणार आहेत. तर ही जी शासनाची प्रशासनाची हानी झालेली आहे या सेवानिवृत्तीमुळे, ती कधीच भरून येणार नाही. कारण जुन्या माणसांच्या काम करण्याची जी पद्धत होती, रोखले सरांनी सांगितले की जुन्या काळी अशा काही गोष्टी होत्या की त्या खरंच आदर्श होत्या, त्या तशाच राहाव्यात असं जरी वाटत असलं तरी काळाच्या ओघात अनेक गोष्टी बदलतात, माणसं बदलतात आणि त्यानुसार आपल्याला स्वतःमध्ये बदल करून घ्यावा लागतो. आणि म्हणून मी आत्ता ह्या काळात सेवानिवृत्त होतोय याचा मला आनंद होतोय अशी सुद्धा त्यांनी ही सुद्धा गोष्ट बोलून दाखवली. सुखासुखी आपण सेवानिवृत्त होतोय याच्यापेक्षा आणखी काय पाहिजे? कुठलाही अहवाल असेल, कुठलाही एखादी तपासणी असेल तर सर्व केंद्रप्रमुख विस्तार अधिकारी यांच्यामध्ये दळवी साहेबांचं काम अगोदर पूर्ण असायचं.
ज्या वेळेला ते खोसपुरीच्या शाळेत होते, खोसपुरीच्या शाळेमध्ये त्यांचा पदवीधर म्हणून केलेलं काम खरोखरच वाखाणण्याजोगं होतं, नावाजण्याजोगं होतं. विद्यार्थ्यांसाठीची विद्यार्थ्यांसाठी जी शिक्षकाची धडपड असायला हवी ती धडपड, ते प्रयत्न, ते सगळं काही त्यांच्याकडं होतं. आणि म्हणून मी ज्या वेळेला खोसपुरीच्या शाळेत जायचो त्यावेळेला आवर्जून त्यांच्याशी बोलायचो, संवाद साधायचो. एक अतिशय चांगला शिक्षक म्हणून मी त्यांच्याकडं पाहत होतो. तदनंतर जे प्रमोशन झालं आणि प्रमोशनमध्ये त्यांना केंद्र प्रमुख म्हणून पदोन्नती मिळाली आणि ते मिरजगावला गेले. मला खात्री होती, मला माहीत होतं की निश्चितपणे हे या कामामध्ये आपला ठसा उमटवतील, परंतु असं वाटत होतं की शेवटचे काही दिवस, शेवटचे काही वर्ष इथं राहिलेले आहेत आणि ते नगर तालुक्यामध्ये असते, त्यांच्याबरोबर काम करण्यात निश्चितच आनंद झाला असता. परंतु योग असा की करंजीला गेल्यानंतर नमस्ते करंजीतून मिरजगावमधून त्यांची बदली केंद्रप्रमुख म्हणून पुन्हा नगरला झाली आणि त्यांच्याबरोबर माझा पुन्हा संपर्क चालू झाला. एक शिक्षक म्हणून मी जे गुण पाहिले होते, त्यानंतर एक अधिकारी म्हणून जे गुण हवे असतात ते मला त्यांच्यामध्ये पाहायला मिळाले. खरोखर अधिकारी म्हटलं की त्या पदाला महत्त्व असतं, संवादाला महत्त्व असतं. तो आपल्या बरोबरच्या लोकांशी कसा संवाद साधतो, त्याच्याकडून कसा काम करून घेतो, त्यांच्याशी तो कसा बोलतो, याच्यावर त्याचं कार्य करतो तो अवलंबून असतं. माणूस हा पदाने नसतो, पदाने मोठा होत नसतो, तर ते पद त्याने कसं गाजवलेलं आहे त्याच्यावरून तो माणूस मोठा होत असतो. आणि या बाबतीत मी शंभर पैकी शंभर मार्क दळवी साहेबांना देईन.
आयुष्याबद्दल किंवा त्यांनी केलेल्या कामाबद्दल प्रत्येक वक्ता सांगत होता, त्यावेळेला बारकाईने आम्ही पाहत होतो.
त्यांच्या विद्यार्थ्यांनी त्यांचं केलेलं व्यक्त केलेलं मनोगत, कोणत्याही शिक्षकाचं मनोगत त्याच्या विद्यार्थी ज्यावेळेला व्यक्त करतो आणि ती खरी त्यांच्या कामाची पावती असते. आमच्यासारख्यांचा अभ्यास किंवा आमच्यासारख्यांचा संपर्क खूप कमी वेळा येतो, काहीतरी कार्यक्रमाच्या निमित्ताने येतो किंवा कोणत्या भेटी देताना येतो, त्याच वेळेचे फक्त ते आम्हाला अधिकारी किंवा पदाधिकारी किंवा शिक्षक म्हणून पाहिलेले असतात, त्यामुळे ते तुटक तुटक त्रोटक त्रोटक माहिती असते. परंतु खऱ्या अर्थानं मी दळवी साहेबांचे आभार करतो, व्यक्त करतो की त्यांनी चांगले विद्यार्थी घडवले. सहकाऱ्यांमध्ये कापरे साहेबांनी शेवटच्या दिवसापर्यंत कसं काम केलं याचाही उल्लेख केला. आणि ज्या दिवशी पत्रिका द्यायला आले त्यावेळेला बनकर सरांनी ते आले होते, तर अध्यात्माविषयी त्यांची ओढ होती. मंदिरात आरती सुरू झाली, आरतीला अर्धा पाऊण तास थांबले नाही तर आम्हाला काय फक्त फॉर्मॅलिटी करून पत्रिका देतात आणि जनरली सगळे निघून जातात. परंतु खरोखर ज्या ज्या सत्कार मूर्तींच्या किंवा सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला आम्ही जात असतो त्यावेळेला त्यांनी केलेलं चांगलं काम, त्यांच्या कामाची पावती ऐकायला मिळते, त्यावेळेला त्यांचं व्यावसायिक किंवा त्यांनी केलेलं आयुष्य हे खऱ्या अर्थानं कारणी लागले असतं.
इथं तुमच्याकडं भविष्यामध्ये शिक्षण ही व्यवस्था ही फक्त पैसे देऊन विकत घेणारी व्यवस्था उद्याच्या काळामध्ये होईल. मी सर्व शिक्षकांना, सर्व तुमच्या पुढाऱ्यांना, सगळ्यांना विनंती करतो, आता तुमच्या मागच्या जे कंप्लेंट्स आहेत ते फार छोटे आहेत, पण उद्याच्या काळामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये येणाऱ्या अडचणी ही फार मोठ्या प्रमाणात आहेत. कारण खाजगीकरणाकडं आपल्या महाराष्ट्रातल्याच एक लाख शाळा हे खाजगी झालेल्या आहेत आज. उद्याच्या काळामध्ये खाजगीकरण होणारे प्रत्येकाला फुकट शिक्षण ही जी व्यवस्था आहे ही उद्या राहणार नाही. या ठिकाणी आपण सर्वांनी, शिक्षकाच्या पुढाऱ्यांनी, शिक्षकांनी आणि उद्या सर्व लोकांनी या ठिकाणी याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण फुकट शिक्षण उद्याच्या काळातली गरज आहे. कारण जर का आपल्याला पैसे देऊन शिक्षण आज आपल्याला बरं वाटत असलं तर उद्याच्या काळामध्ये ती अडचणीतील व्यवस्था निर्माण होईल आणि अशिक्षितपणा वाढेल. हे अशिक्षितपणा न वाढता हे फुकट शिक्षणाच्या या ठिकाणी सर्वांनी प्रयत्न करावा.
बाळासाहेबांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण प्रत्येक जणांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे, त्यामुळे काही बोलायचं काही राहिलेलंच नाही. पण अतिशय चांगलं असं पिंपळगाव कवडामध्ये त्यांचं एक दळवी सरांचं नाव असतं. ते मला पत्रिका घेऊन आले तेव्हाच म्हणले का खासदार साहेब नाही आले तर ताई तुम्हाला त्या ठिकाणी यावं लागेल. तर खरं जर पाहिलं तर खासदार साहेबच या ठिकाणी येणार होते, पण ते रात्री मुंबईला गेल्या कारणाने ते या ठिकाणी मी या ठिकाणी आले आहे. तर त्यांनी त्यांची मी जागा भरून काढलेली आहे, त्यामुळे त्यांनी नाराज व्हायचं काही कारण नाही. तर अतिशय चांगलं असं त्यांनी केंद्र प्रमुख असताना अतिशय छोट्या छोट्या मुलांना त्यांनी अतिशय चांगलं असं घडवलं आणि त्या ठिकाणी ती मुलं कुठंतरी काहीतरी करतात आहे दिसत आहेत. त्यांचा स्वभाव त्यांच्याकडे पाहिल्यावरच कळतोय की त्यांचा स्वभाव कसा असेल आणि काम कसं असेल. तसंच दळवी मॅडमचं सुद्धा काम अतिशय चांगलं आहे. आज त्यांना भारावून येते का सरांचे रिटायरमेंट होते ना, खरोखरच ते खंत वाटते. पण खरोखर दळवी सरांचं काम अतिशय छान असं आणि सुंदर त्यांचं त्या ठिकाणी काम आहे. आणि या पुढील काळात सुद्धा त्यांच्याकडून सामाजिक असे कामं घडावीत. त्यांचं आयुष्य या पुढचं सुद्धा, आतापर्यंतचं आयुष्य तर त्यांचं चांगलं गेलेलंच आहे, पण या पुढीलचं आयुष्यसुद्धा त्यांचं सुख समृद्धीचं आणि आरोग्यदायी आणि भरभराटीत जावं अशी मी माझ्या वतीने व तसेच उपस्थित माझ्या व्यासपीठाच्या वतीने आणि उपस्थित माझ्या समोर बसल्या महिला बंधू भगिनींच्या वतीने आणि तसेच खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या वतीने दळवी सरांना पुढील वाटचालीस खूप खूप अशा शुभेच्छा देते आणि थांबते.
आमचे आदर्श व मार्गदर्शक श्री बाळासाहेब दत्तात्रय दळवी आज हे छत्तीस वर्षाची आपली प्रदीर्घ सेवेतून आज निवृत्त झाले. आज त्यांचा आदर्श केंद्र प्रमुख चास, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर अशी यांनी आपले शिक्षक ते केंद्र प्रमुख प्रवास असा छत्तीस वर्षाचा त्यांनी जो प्रवास केला त्यातून आज ते निवृत्त झालेले आहेत. महिला असेल किंवा प्रत्येक क्षेत्रातील असणारे सर्वच मान्यवर या सेवापूर्ती सत्कार समारंभानिमित्त सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची या कार्यक्रमाची त्यांनी उंची वाढवण्याचं काम केलं आणि एक आदर्श व्यक्तिमत्व आमच्या गावातील बाळासाहेब दळवी सर यांच्या हातून शेकडो विद्यार्थी घडले गेले. त्यांनी विद्यार्थ्यांना घडवून चांगलं मार्गदर्शन करून आज ते चांगल्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि आमच्यासाठी एक आज एक छोट्या गावातून व छोट्या कुटुंबातून हे दळवी सर हे घडलेले आहेत आणि त्यांनी एक त्यांना एक त्यांच्या कुटुंबामध्ये पाहिलं तर एक आदर्श एक कुटुंब म्हणून यांची गावामध्ये ओळख आहे आणि सामाजिक असो किंवा धार्मिक कार्यामध्ये किंवा सर्व क्षेत्रामध्ये या कुटुंबाचं मोठं योगदान आहे. आमच्या गावामध्ये पहिली ते सातवी अशी शाळा होती, पण या कुटुंबाच्या माध्यमातून आमचे कैलासवासी पवार सर असतील आणि त्याचप्रमाणे सावळरामजी दळवी आणि त्याच्यानंतर मुळे आबा यांच्या प्रयत्नातून आज आमच्या गावामध्ये आठवी ते दहावी ही शाळा चालू झाली. आम्हाला पहिले पहिली ते सातवी शाळा असल्यामुळे इतर शिक्षणासाठी मुलांना कामरगाव या ठिकाणी जावं लागायचं. तो प्रवास जर पाहिला तर तीन ते चार किलोमीटरचा असायचा. तर ही ह्या कुटुंबाने याचं हे पाहिलं की बाबा आपल्या गावामध्ये पहिली ते सातवी शाळा आणि इतर शिक्षणासाठी आपल्याला बाहेर जावं लागतं आणि ह्या मुलांना खूप मोठा त्रास होतोय. तर या कुटुंबाने विचार करून सगळ्यांशी चर्चा करून त्यांनी गावामध्ये आपल्या शाळा आणण्याचं नियोजन केलं. तर मुळे आबांना भेटून त्यांनी आबांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला शाळा आपल्या गावामध्ये चालू करू, पण जागेचं नियोजन करा. हे कर्तृत्व आणि दातृत्व असणारं असं कुटुंब, या कुटुंबाने आपल्या गावामध्ये आमच्या गावामध्ये दोन एकर जागा बक्षीसपत्र म्हणून शाळेसाठी दिलेली. असं हे मोठं कुटुंब आणि एक मोठ्या मनाचं कुटुंब यांनी या शाळेच्या माध्यमातून आतापर्यंत शेकडो हजारो विद्यार्थी घडले गेले तिथून.
विविध मान्यवर, ग्रामस्थ, मित्रपरिवार, नातेवाईक यांनी दळवी यांचा सन्मान करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
अठ्ठावन्न वर्ष वय आहे, परंतु असं झालं नाही की माझं आणि कोणाचं भांडण झालं. एखाद्या व्यक्तीचं ना आपलं जर थोडंसं विचारामध्ये ताळमेळ बसत नसेल तर आपण चार हात दूर दूर राहायचं, परंतु त्याला जास्त दूर जाऊ द्यायचं नाही, कारण भविष्यकाळात त्याची कधी आपल्याला गरज लागली सांगता येत नाही.
आणि नेहमी आपले विचार त्यांना सांगायचे. मी कोणत्याही शाळेमध्ये जर गेलो तर ह्याबद्दल आपल्याला काय करता येईल ह्या अगोदर विचारायचे. शिक्षकाला आपण संधी द्यायचो आणि त्या संधी दिल्यामुळं शिक्षक मनमोकळेपणाने आपल्याला बोलायचे आणि ते काम ते करून दाखवायचे. आणि त्यामुळं सर्व शिक्षकांना मला सर्व शिक्षकांनी मला भरभरून साथ दिली. सर्व शिक्षकांनी मला डोक्यावर घेतलं, त्याबरोबर प्रशासनाने घेतलं. आणि मी असं अभिमानाने सांगेल की नगर तालुक्यामध्ये माझी सर्वात जास्त नोकरी गेली आणि त्याचं श्रेय प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांना आहे, प्रशासनातील सर्व आमच्या साहेब लोकांना आहे की सर्वात जास्त माझी नोकरी आणि शिवाय सोयीची. म्हणजे मला एकच सांगायचं यामधून, तर जो माणूस आपलं काम व्यवस्थित करतो त्याची प्रशासन नाही कोणीच गैरसोय करू शकत नाही. म्हणजे मी एवढी छत्तीस वर्ष पाच महिने पंधरा दिवस जिल्हा परिषदकडे नोकरी झाली, परंतु सर्व नोकरी माझी जवळजवळ अपडाऊन किंवा या ठिकाणाहून नगरून येऊन जाऊन करण्यासारखी झालेली. त्यामुळे मला त्यामध्ये कोणत्या प्रकारची अडचण आली नाही. कारण तुम्ही पाहिलं असेल की माझी चार वर्षे कामरगावला नोकरी झाली, तेरा वर्षे पिंपळगाव कवड्याला नोकरी झाली, दहा वर्षे हिवरे बाजारला झाली, जवळच दैठणे गोंधळा तेरा महिने नोकरी झाली, एक वर्ष खोसपुरील नोकरी झाली आणि आता तीन वर्ष मी केंद्रप्रमुख म्हणून चास आणि केडगावमध्ये किंवा बरेच केंद्र होते माझ्याकडे, वाळके वगैरे हिंगणगाव, आणि त्यामधून आपल्या सर्व शिक्षकांच्या सहकार्याने मला चांगलं काम करता आलं. मी नेहमी माझ्या भाषणामध्ये साहेब सांगत असतो की समाजामध्ये चार प्रकारचे माणसं असतात. एक त्रस्त असतं, एक व्यस्त असतात, एक मस्त असतात आणि एक सुस्त असतात. त्रस्त म्हणजे ते इतके त्रासलेले असतात की आपण काही सांगितलं ते म्हणतात बघ आम्हाला काही सांगू नका, आमच्या डोक्याला लई ताण आहे. जे इतके व्यस्त असतात की त्यांना दुसऱ्याकडे पाहायला अजिबात वेळ नसतो.
प्रतिनिधी मयूर नवगिरे, Mahanagar news bureau, Ahmednagar.